सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामार्फत ग्रामपंचायत धांदरफळ बुद्रुकमध्ये स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्था आणि ग्रामपंचायत धांदरफळ बुद्रुक यांच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जात आहेत. तर या अभियानांतर्गत विविध ठिकाणी वृक्षारोपण केलं गेलंय. आज सोमवारी गावात स्वच्छता अभियान राबवलं गेलं. यामध्ये स्वदेश परिवार आणि विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी मोठा सहभाग घेतला. बाजारतळ, रस्ते, मंदिर परिसर, शाळा परिसर, नदी परिसर अशा अनेक ठिकाणी स्वच्छता अभियान राबवलं गेलं. याविषयी स्वदेश उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब देशमाने आणि उद्योजक भाऊसाहेब डेरे यांनी माहिती दिली आहे.
आज मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत आम्ही धांदरफळ गाव स्वच्छता अभियान घेतला होता आणि स्वच्छता अभियानामध्ये जिल्हा परिषद शाळा धांदरफळ बुद्रुक, लोकमान्य विद्यालय धांदरफळ बुद्रुक, मुरलीधर बापूजी वल्लभ विद्यालय धांदरफळ बुद्रुक, त्याचबरोबर गावातील सगळेच तरुण मित्रमंडळ गावातील, मग ते एकता तरुण मित्रमंडळ असेल म्हणजे बाबा पार्क तरुण मित्रमंडळ असेल, शिवनेरी मित्रमंडळ असेल, चिंचोलेश्वर मित्रमंडळ असेल किंवा इतर सगळे मित्रमंडळांनी आज हजारोच्या संख्येने गावामध्ये उतरून आम्ही स्वच्छता केली. गावातील प्रत्येक गल्ली असेल, त्याच्यानंतर प्रत्येक मंदिर असेल, स्मशानभूमी असेल, त्याच्यानंतर काही सामाजिक सभागृह असतील, या ठिकाणी जाऊन सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात स्वच्छता अभियान केलं. आणि असं रोजच स्वच्छता अभियान गेल्या नऊ वर्षापासून आम्ही करत असतो. रोज आमचं गाव सुंदर स्वच्छ असतं आणि कधीही जरी गावात आले तर तुम्हाला आमचं गाव नेहमी स्वच्छच दिसेल, सुंदरच दिसेल. तर अशी एक स्वच्छता अभियान गेल्या नऊ वर्षापासून स्वदेश सामाजिक सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आणि ह्या वर्षी आम्ही मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वच्छता अभियान घेतलं. त्याच्यामध्ये गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, गावचे सगळे ग्रामपंचायत सदस्य असतील, त्याचबरोबर ग्रामविस्तार अधिकारी असतील, सगळी टीम एकदम जोमाने सकाळपासून अगदी लहान मुलापासून तर वयस्कर नव्वद वर्षाच्या माणसापर्यंत सगळ्यांनी गाव स्वच्छ केलं, सुंदर केलं आणि निश्चित आमचं गाव हे स्वच्छ आणि सुंदर राहील असे आम्ही आज ग्वाही देतो. मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजनेच्या वतीने स्वच्छ आणि सुंदर गाव हे आमचं धांदरफळ गाव.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये स्वच्छता मोहीम ह्या राबवली गेली. या स्वच्छता मोहिमेमध्ये सेवा आमच्या स्वदेश सेवाभावी ट्रस्ट, त्याचबरोबर सर्व आमचे ग्रामपंचायतची ची टीम, त्याचबरोबर लोकमान्य विद्यालय आणि ग्रामस्थ तरुण वर्ग या सर्वांनी मिळून आज आमचं गाव पूर्णपणे मागील नऊ वर्षापासून साफ करत आलेलो आहोतच, परंतु आज सर्व ग्रामस्थांनी मिळून सर्व ट्रस्ट, सर्व मंदिर असो या सभागृह असो या मस्जिद असो या किंवा जो परिसर असो या गावचा सर्व परिसर, सर्व गल्ली असो या सर्वत्र सर्वांनी मिळून आज साफ सफाईचं अभियान फार मोठ्या जोमाने, फार मोठ्या इच्छेने सर्वांनी केलं. आणि असंच आमचे एक गावाला नवीन दिशा देणारे आमचे देशमाने साहेब हे नेहमीच गावावर प्रेम करत आले आहोत आणि आम्ही सर्व मित्रमंडळ मिळून त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि इथून पुढेही आम्ही सर्वजण मिळून गाव कसं सुंदर राहील, कसं चांगलं राहील, कसं महाराष्ट्रामध्ये आमचं गाव नंबर वन राहील, हा आमचा प्रयत्न नेहमीच राहील.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये गावाला पहिल्या नंबरचं बक्षीस मिळवण्यासाठी ग्रामपंचायत कामाला लागली आहे. या अभियानासाठी सरपंच उज्ज्वला देशमाने, स्वदेशचे बाळासाहेब देशमाने, उद्योजक भाऊसाहेब डेरे, माजी सभापती अनिल देशमुख, ग्रामविकास अधिकारी सुरेश मंडलिक, रावसाहेब डेरे, संजय देशमुख, संतोष नाईकवाडी, नवनाथ देशमाने, जावेद तांबोळी, मारुती मंडलिक, आशिष गोसावी, अशोक गोरडे, अतुल देशमुख आदींसह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी या अभियानामध्ये सहभाग घेतला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.